सन्माननीय व्यासपीठ बंधू आणि भगिनींनो, आज आण्णासाहेब पाटिल अर्थिक विकास महामंडळ आणि नवीन नाव मराठा क्रांती सूर्य आण्णासाहेब पाटिल आर्थिक विकास महामंडळाचं विभागीय कार्यालयाचं आज उद्घाटन झालं असं मी सर्वप्रथम या ठिकाणी जाहीर करतो. गेले कित्येक वर्षापासून आमचे सहकारी अर्जुनराव चव्हाण, शेतकरी संघटनेचे पदाधिकारी, मराठा महासंघाचे पदाधिकारी, इतर संघटनेचे पदाधिकारी वारंवार आम्हाला सांगत असे की साहेब, आपल्या जवळच्या तालुक्यातला जर एका महामंडळाच्या लाभार्थ्यांची काही प्रकरण असतील तर त्या व्यक्तीला सोलापूरला जावं लागतं आणि सोलापूरला जर जायचं असेल तर त्या शेतकऱ्याचा किंवा त्या लाभार्थ्याचा एक पूर्णपणे दिवस त्या ठिकाणी वाया जातो. आणि म्हणून मला माझा हा प्रस्ताव, हा पहिल्यांदा प्रस्ताव मी पहिल्यांदा या महामंडळाचा अध्यक्ष झालो त्याच वेळेला आला. आम्ही त्यावेळेला काही बैठका घेतल्या, मेळाव्या घेतले आणि आम्ही ठरवलं होतं की आम्ही त्या ठिकाणी लवकरात लवकर सुरू करू, परंतु कोरोनाची महामारी, सरकार बदललं, सरकारच्या असणाऱ्या नेत्यांची भूमिका बदलली आणि आमचं महामंडळ त्या ठिकाणी बरखास्त झालं. आणि त्यानंतर मलाही जास्त काय करता आलं नाही, परंतु कालांतराने ज्या वेळेला जबाबदारी दिली त्यावेळेला मला अर्जुनराव चव्हाणांनी आग्रह केला. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी पांडुरंगाची शासकीय पूजा करण्याकरिता ज्या वेळेला आले त्यावेळेला अखिल भारतीय मराठा महासंघाचे अध्यक्ष अर्जुनराव पवार आणि कार्यकर्ते आणि आपले आमदार आदरणीय समाधानजी आवताडे साहेबांनी राज्याचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या हे लक्षात आणून दिलं की साहेब, आपण जे चांगलं महामंडळ बनवलेलं आहे या महामंडळाचं एक उपकेंद्र असावं. आणि साहेबांनी त्यानंतर मला योग्य सूचना केल्यानंतर आम्ही ती जागा पाहिली आणि म्हणून आज एकोणतीस तारखेला आपण महामंडळाचं उपकेंद्र आज पंढरपूरमध्ये या ठिकाणी सुरू करू शकलो. या उपकेंद्राचा फायदा आमच्या सामान्य मराठा समाजाच्या लोकांना होणार, ज्या लोकांना त्यांचे एल वाय मध्ये प्रॉब्लेम आहे, एल वाय लवकर निघत नाही, ज्यांचे काही प्रकरणं होल्डवरती गेलेत, होल्डची प्रकरणं त्या ठिकाणी मार्गीस लागला लागत नाहीयेत, काही कागदपत्र वेळोवेळी आपल्याला अपलोड करावे लागतात आणि तो वेळेवर अपलोड न केल्यामुळे आपलं प्रकरण होल्डलं जातं किंवा व्याज परतावना येत नाही आणि म्हणून लोकांची त्यावेळेला मोठी गैरसोय होती. आता यानंतर ती गैरसोय होणार नाही. आपल्या जवळचे तालुका म्हणजे माळशिरस, आपला जवळचा तालुका म्हणजे मंगळवेढा, आपला जवळचा तालुका म्हणजे सांगोला आणि स्वतः पंढरपूरच्या या चारही तालुक्यातील नागरिकांचं फार मोठ्या संख्येने त्या ठिकाणी फायदा त्या ठिकाणी होणार आहे. स्वर्गीय आमदार अण्णासाहेब पाटलांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आज मला अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची संधी त्या ठिकाणी मिळाली. आज आम्ही प्रत्येक राज्यामध्ये राज्यामध्ये ज्या वेळेला